स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नितीन सावंत आता हे कामाला लागल्याचे दिसून येत आहे. अखेर ठाकरे गटाकडून किंवा उद्धव ठाकरेंकडून त्यांना स्पष्टपणे संकेत देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यांना आता उमेदवारी मिळू शकते अशी भूमिका आता मातोश्रीने घेतलेली दिसून येत आहे. त्यानुसार त्यांच्या म्हणण्यानुसार हे नितीन सावंत जे आहे ते महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं जवळपास निश्चित आहे त्यांच्या म्हणण्यानुसार. त्यामुळे आता नितीन सावंत यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, नितीन सावंतांमध्ये जोश निर्माण झालेला आहे. आता त्या दृष्टीने ठाकरे गट अर्थात महाविकास आघाडी जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. आता मातोश्रींनी उद्धव ठाकरेंनी सिग्नल दिल्यानंतर नितीन सावंत यांच्याकडून जोरदार बॅनरबाजी पुन्हा एकदा कर्जत शहरामध्ये आणि कर्जत मुरबाड असेल, कर्जत चौक या रस्त्यावर असेल, मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी लागलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्यासाठी पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन सावंत यांनी जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे आणि कार्यकर्त्यांना कुठेतरी जोश उत्साह निर्माण करण्यासाठी त्यांनी जोरदार बॅनरबाजी जी आहे नितीन सावंत अर्थात ठाकरे गटाने लावलेले दिसून येत आहे. त्या त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने पुन्हा एकदा महाविकास आघाडी अर्थात ठाकरे गट पुन्हा एकदा जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहे. कारण त्या बॅनरमधून वेगवेगळा संदेश देण्याचा प्रयत्न ह्या विरोधकांना पुन्हा एकदा मशाल असेल, मशालाचे चिन्ह असेल, पुन्हा जोश, भगवा अशा प्रकारचे जे आहे ते सगळं बॅनरवर आपल्याला पूर्णपणे दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत पुन्हा एकदा जोरदार बॅनरबाजी आणि पुन्हा एकदा निवडणुकीच्या दृष्टीने कामाला लागले दिसून येत आहेत. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने नितीन सावंत यांनी बाजी मारली असं म्हणायला का हरकत नाही. त्यांच्या तिकिटावर अनेकांचा डल्ला त्यांच्या तिकिटावर अनेकांना डल्ला मारायचा होता, अर्थात नितीन सावंतांनी तो तिकीट घेतलेला आहे असं म्हणायला का हरकत नाही. अर्थात त्या उमेदवाराची महाविकास आघाडीची घोषणा व्हायची आहे, परंतु त्यांच्या म्हणण्यानुसार, मातोश्रीच्या म्हणण्यानुसार नितीन सावंत हे ठाकरे गटाचे उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळेच संपूर्ण जर आपण बघ परिस्थिती बघितली, नितीन सावंत जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसून येत आहेत. पुन्हा एकदा पक्ष संघटनेला भगवा फडकवण्यासाठी ठाकरे गट सज्ज झाल्याचं दिसून येत आहे. धन्यवाद.